नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत लक्ष्मी पद्म रांगोळी. त्यासाठी आपल्याला असे आडवे 8 टिपके देऊन घ्यायचे. वरच्या प्रत्येक टिपक्यांच्या खाली आपल्याला मधोमध एक एक टिपके देत जायचे आहेत कमी करत. आपल्याला असे 8 ते 1 पर्यंत टिपके देऊन घ्यायचे. सुरुवातीला मैत्रिणींनो हे आपल्याला अशा 3 लाईन जोडून घ्यायचे, 3 टिपके आपल्याला जोडून घ्यायचे आणि त्यानंतर प्रत्येक रेषेमधून एक एक आपल्याला अशा तिरक्या रेषा देऊन घ्यायचे. आता त्यानंतर आपल्याला असा पानांचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथे आपण या टिपका असा जोडून घेऊयात. त्यानंतर या बाजूची जोडून घेऊयात आपण. एक एक करून आपल्याला असा पानांचा आकार देऊन घ्यायचा. प्रत्येक ठिकाणी आपल्याला चार चार पानं असे तयार करून घ्यायचे आहेत किंवा असा हा त्रिकोणी आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता असं आडवी एक लाईन देऊन घ्यायची. त्यानंतर हे 3 टिपके आपल्याला एकत्र जोडून घ्यायचे आणि परत इथून आपल्याला अशी आडवी लाईन देऊन घ्यायची. त्यानंतर इथला आपला असा तिरका टिपका देऊन घ्यायचा आहे, परत अशी आडवी लाईन, परत इथे एक लाईन आपल्याला जोडून घ्यायची. या बाजूचंही तसंच करायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण रंग भरून घ्यायचे.
मी प्रत्येक ठिकाणी असा रंग भरून घेत आहे. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही भरू शकताय. आतमध्ये देखील कलर आपल्याला भरून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण हिरव्या रंगाचा वापर करत आहोत. कलर आपल्याला निम्म्या निम्म्यापर्यंतच भरून घ्यायचा आहे. 3 कलर देऊन घ्यायचे आहेत आपल्याला यामध्ये, म्हणजे ते अगदी दिसायला अगदी छान सुरेख दिसेल. यानंतर मी जांभळा रंग भरून घेते.
मध्ये आपण असा पिवळा रंग भरून घेऊयात. त्यामध्ये आपण असं त्रिकोण परत आपण ह्याचा काढूया. तर मैत्रिणींनो, कशी वाटली आपली रांगोळी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.